ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. स्वच्छ भारत अभियानाच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी कार्य मंत्रालय आणि केंद्रीय पेयजल व स्वच्छता मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा मोहीम राबवण्यात येत आहे. स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या संकल्पनेसह स्वच्छता ही सेवा मोहिमेस आज महापालिका कार्यक्षेत्रात चारही प्रभागात उत्साहात सुरुवात झाली. पनवेलमध्ये कोळीवाडा येथे आमदार प्रशांत ठाकूर, पनवेल पालिका आयुक्त मंगेश चितळे यांच्या उपस्थितीमध्ये या मोहिमेचे उद्घाटन करण्यात आले.
मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहून स्वच्छतेसाठी वेळ देईन. दरवर्षी 100 तास, म्हणजेच आठवड्यातून 2 तास श्रमदान करून स्वच्छतेच्या या संकल्पनेला पूर्ण करीन. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही घाण करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतःपासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या गल्लीपासून, वस्तीपासून, माझ्या गावापासून तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेन. मला हे मान्य आहे की जगामधील जे स्वच्छ देश व त्यांचे कारण त्या ठिकाणाचे नागरिक स्वतः घाण करीत नाहीत व इतरांनाही घाण करू देत नाहीत. स्वच्छतेच्या विचारांनी मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत अभियानाचा प्रचार करेन. मी आज जी शपथ घेत आहे की
मी आज जी शपथ घेत आहे की
ती आणखी 100 लोकांनाही घ्यायला लावेन.
ती आणखी 100 लोकांनाही घ्यायला लावेल.
तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी 100 तास देतील.
100 तास देतील.
यासाठी मी प्रयत्न करेन.
यासाठी मी प्रयत्न करेन.
मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे हे पाऊल संपूर्ण भारत देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल. भारत माता की, भारत माता की! वंदे वंदे! स्वच्छ पनवेल, स्वच्छ पनवेल, स्वच्छ पनवेल, स्वच्छ खारघर, स्वच्छ खारघर.